केज विधानसभा दोनशे बत्तीस राखीव विधानसभा मतदारसंघामध्ये केज शहरात मतदान सुरू आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत केज शहरातील स्वामी विवेकानंद विद्यामंदिर हे मतदान केंद्र आहे. आपल्याला माहिती हे मतदान केंद्र अगदी केजच्या म मध्यभागी अशा ठिकाणी आहे आणि या मतदार केंद्रावर एकूण तीन बूथ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एकूण माझ्या मागं आपण बघताय की हे जे बूथ आहे हे दोनशे अठ्ठ्याहत्तर क्रमांकाचं बूथ आहे, ज्या ठिकाणी या मतदानाच्या रांगा या ठिकाणी आहेत. या मतदान केंद्र बूथवर आत्तापर्यंत सग एकूण अकराशे एकोणऐंशी मतदान या बूथवर आहे आणि त्यापैकी दोनशे बारा मतदान म्हणजे सकाळी जवळपास अकरा म्हणजे दहा पन्नासच्या पर्यंत झालेलं आहे. आपण बघताय की सकाळची जी मतदानाची गती आहे ती जरा धीमी आम्हाला वाटते, कारण ज्या प्रमाणात मतदान झालेलं आहे जवळजवळ सकाळचे अकरा वाजत आलेले आहेत आणि आत्तापर्यंत काही बूथवर मतदान झाल्याची संख्या फार कमी आहे. आपण बघू शकता माझ्या इकडच्या बाजूला दोनशे शहात्तर क्रमांक बूथ आहे, ज्या बूथवर एकूण तेराशे नऊ मतदान आहे, त्यापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान या बूथवर झालेलं आहे. म्हणजे तेराशे नऊ पैकी फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान या दोनशे अठ्ठ्याहत्तर क्रमांक बूथ जे केज शहरातील स्वामी विवेकानंद विद्यामंदिर मतदान केंद्रावर आहे त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि माझ्या मागच्या बाजूला इकडे बघितलं आपण हे दोनशे सत्तर क्रमांकाचं बूथ आहे या मतदान केंद्रावर. या ठिकाणी आपण बघतोय की एकूण बाराशे तीन मतदान आहे, त्यापैकी फक्त नव्याण्णव मतदान झालेलं आहे सकाळपासून, फक्त नव्याण्णव. म्हणजे इथं या बूथवर मात्र दोनशे सत्तरवर मतदानाची गती फारच धीमी असल्याचं आपल्याला दिसतंय. एकीकडं दोन मतदान जे बूथ आहेत त्यामध्ये दोनशे एकावर अठ्ठ्याऐंशी मतदान झालेले, तर दोनशे बारा दोनशे अठ्ठ्याहत्तर क्रमांकाच्या बूथवर दोनशे बारा मतदान झाले, तर दोनशे शहात्तरवर साधारणतः दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान झालेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी आपण बघू शकतोय हे जे बूथ आहे माझ्या मागं दोनशे शहात्तर क्रमांकाचं रांगा आपण बघू शकतो या ठिकाणी आहेत. आणि इकडं मात्र आपण बघा रांगा आहेत या ठिकाणी, नागरिक रांगेत उभा आहेत. म्हणजे सकाळी अकरापर्यंत जरा सकाळच्या एकदम सत्रामध्ये कदाचित थंडीचाही प्रभाव असू शकतो, मतदान गती जरा धीमी आहे, मात्र यानंतर मतदानाचा उत्साह वाढत चाललेला आपल्याला दिसतोय. आता यानंतरच्या काळात, कारण जसं थोडंसं ऊन पडतंय, वृद्ध लोक आणि काही बाकी लोक ज्यांना थोडा प्रॉब्लेम असतो थंडीचा, ते आता यानंतर मतदानासाठी बाहेर पडतील अशी अपेक्षा आहे. आणि आपण बघू शकता केज शहरातील मध्यवर्ती ठिकाणचं हे बूथ आहे आणि या ठिकाणी मतदान केंद्र आहे, ज्या ठिकाणी तीन बूथ आहेत. त्यापैकी पुन्हा एकदा आम्ही आपल्याला सांगतोय सकाळी अकरा वाजेपर्यंत जवळजवळ म्हणजे दहा वाजून पन्नास मिनिटाच्या नंतर एकूण दोनशे सत्तर क्रमांकाच्या बूथवर या ठिकाणी फक्त नव्याण्णव मतदान झालेले आहे, तर दोनशे शहात्तर क्रमांकाच्या बूथवर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान झालेलं आहे. या बूथवर थोडं अधिक मतदान झाल्याचं आपल्याला दिसतंय. आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर क्रमांकाचं जे बूथ आहे स्वामी विवेकानंद विद्यामंदिर शाळेचं, त्या ठिकाणी दोनशे बारा मतदान झालेलं आहे. बंद नका करू, बंद नका करू. फक्त आपण पाहू शकतोय मतदार उत्साहामध्ये या ठिकाणी काही बूथवर, हे दोनशे अठ्ठ्याहत्तर क्रमांकाचं बूथ आहे, या ठिकाणी रांगा आहेत आणि या ठिकाणी मतदानही दोनशे बारा सकाळी अकरा वाजेपर्यंत झालेलं आहे. आणि हे आपण बघू शकता याही ठिकाणी हे मतदान के बूथ आहे, ज्या ठिकाणी दोनशे शहात्तर क्रमांकाचं हे बूथ आहे. महिलांच्या रांगा आहेत याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात. एकूणच सकाळच्या सत्रामध्ये मतदान गती जी आहे ती काहीशी धीमी असल्याचं आपल्याला या ठिकाणी आढळलेलं आहे. मात्र अकराच्या नंतर आता जसंही ऊन पडेल, हिवाळ्याचे दिवस असल्यामुळं कदाचित हा परिणाम या ठिकाणी जाणवत आहे. हा मतदारांचा उत्साह आपण बघू शकतो. निश्चित चेहऱ्यावर हसू आहे. आणि काय म्हणताय, मतदान केलं?
हो का झालं.
वा, केज शहराच्या विकासाला धरून आपलं मतदान नक्की आपण केलेलं असेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
अवश्य जास्त आहे.
आपण या ठिकाणी पोहोचलो बूथ क्रमांक दोनशे सत्याहत्तर केज नगर पंचायतमध्ये हे बूथ आहे. या ठिकाणी आपण बघतोय केज शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हेही बूथ आहे आणि याही ठिकाणी आपण बघू शकतो मागं मतदारांची चांगल्यापैकी गर्दी आहे. रांगेत मतदार या ठिकाणी मतदान करण्यासाठी उभा आहेत. आता सकाळी अकरा वाजेपर्यंत एकूण अक अकराशे सत्त्याण्णव मतदान असलेल्या या बूथवर जवळजवळ दोनशे चौसष्ट मतदान पार पडलेलं आहे. दोनशे चौसष्ट मतदारांनी आपला हक्क बजावलेला आहे. निश्चित केज शहरामध्ये सकाळची गती जी आहे थोडी धीमी आहे, कारण आपण बघू शकतो अकरा वाजत आलेले आहेत आणि त्या मानानं दोनशे चौसष्ट मतदान अकराशे सत्त्याण्णव पैकी झालेलं आहे. ही गती थोडीशी कमी वाटते कारण थंडीचे दिवस आहेत. मी मगा म्हटल्याप्रमाणे काही वृद्ध किंवा बाकी लोक ज्यांना थोडा थंडीचा प्रॉब्लेम असू शकतो ते अद्याप कदाचित मतदानाला बाहेर पडलेले नाहीत. मात्र हळूहळू आता गती वाढण्याची शक्यता आहे. ऊन पडलेलं आहे आणि त्यामुळं काही वेळामध्ये ही गती वाढेल आणि केज शहरात एक चांगलं मतदान होण्याची अपेक्षा या ठिकाणी करायला हरकत नाही, कारण दुपारच्या सत्रामध्ये कदाचित मतदानाची गती वाढू शकते. आपण बघू शकता माझ्या मागं महिलांचीही चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद आहे मतदानासाठी. मोठ्या प्रमाणात उत्साहात महिला या ठिकाणी उभा आहेत आणि मग इकडं पुरुष मंडळीही दोन रांग या ठिकाणी आहेत. एकूणच सध्या केज शहरामधील मतदान प्रक्रिया चांगल्या प्रकारे सुरू आहे. केज नगरपंचायतचं हे दोनशे सत्याहत्तर क्रमांकाचं बूथ आहे, ज्या ठिकाणी खरं तर मध्यवर्ती ठिकाणी असलेलं रोजा मोहल्ल्याला लागून असलेलं हे बूथ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये केज नगरपंचायतच्या या कार्यालयामध्ये असलेले बूथ असल्यामुळं या ठिकाणी मतदानाची गती बऱ्यापैकी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आपण बघू शकताय मतदारांचा हा उत्साह मतदान केल्याचं दाखवत आहेत.
मतदारांना सहाय्य करण्यासाठी, त्यांचे क्रमांक वगैरे शोधून देण्यासाठी हे पथक या ठिकाणी ज्या त्या पक्षांच्या वतीनेही या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. हे कार्यकर्ते मदत करतायत त्यांना, ज्या ठिकाणी हे त्यांचं बूथ क्रमांक आणि बाकी मतदान क्रमांक वगैरे देण्याचं काम या ठिकाणी बऱ्यापैकी सुरू आहे. हो, घेऊन या, या तुम्ही. आता आम्ही पोहोचलेलो आहोत केज शहरातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे जे प परिसर आहे, केंद्रीय प्राथमिक शाळा म्हणतात त्याला. हे इथं दोन बूथ यावेळेस निर्माण करण्यात आलेले आहेत. मागच्या वेळेस एकाच बूथवर खूप मोठी संख्या होती असा तक्रार बी आपण स्थानिकाकडून सगळ्याकडूनच करण्यात आली होती. त्यामुळे थोडंसं आता या ठिकाणी नागरिकांना सुविधाजनक होईल असं या ठिकाणी दोन बूथ आहेत, दोनशे एकाहत्तर नंबर आणि दोनशे बहात्तर नंबर. आपण बघू शकतो दोनशे एकाहत्तर नंबर या बाजूला आहे, ज्यामध्ये एकूण एक हजार नऊ मतदान आहे. सकाळी अकरा वाजून गेलेले आहेत, दोनशे पासष्ट मतदान या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघू शकता दोनशे एकाहत्तर नंबरच्या बूथवर आतापर्यंत दोनशे पासष्ट मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर दोनशे बहात्तर क्रमांकाचं बूथ जे आहे अलीकडल्या बाजूला, या ठिकाणी एकूण एक हजार बारा मतं आहेत, एकूण एक हजार बारा. मी सांगितलं मागच्या वर्षी याच्या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात संख्या होती आणि त्यामुळं मतदारांना मतदान करण्यासाठी वेळ मिळाला नव्हता, वेळ कमी पडला होता या परिसरात. आता बूथ वाढवलेत, आता दुसऱ्या परिसरात काही बूथ या ठिकाणचे शिफ्ट केलेले आहेत.
आताच पुन्हा प- आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही दोनशे बहात्तर क्रमांकाच्या बूथवर एकूण एक हजार बारा मतदानापैकी दोनशे चार मतदान आत्तापर्यंत मतदारांनी आपला मत मतदानाचा हक्क बजावलेला आहे. दोनशे चार मतदारांनी या दोनशे बहात्तर क्रमांकाच्या मतदार अ, बूथवर आपला हक्क बजावलेला आहे. अ, जिल्हा परिषद अ, माध्यमिक शाळेचा हा परिसर आहे. केंद्रीय अ, म- जिल्हा परिषद अ, केंद्रीय प्राथमिक शाळा हे परिसर आहे. या ठिकाणी यावर्षी दोनच बूथ आहेत. बूथ क्रमांक एकशे सॉरी दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तर.